होता. जर काळ, प्रकृती, अनिवार्य आवश्यकता हीच फक्त घटनेची एकमात्र कारणे असतील तर मग आमची स्थिती काय? मनुष्य हा केवळ प्रकृती, आकस्मिक, ईश्वर, दैव, अनिवार्य आवश्यकता यांच्या हातातील एक बावली आहे का? जर मनुष्य स्वतंत्र नाही तर माणसाच्या अस्तित्वाचे प्रयोजन काय आहे? चमत्कृतीवर विश्वास ठेवू लागला माणूस तर त्याच्या बुद्धीचा उपयोग काय? जर मनुष्य स्वतंत्र असेल तर प्रत्येक घटनेला मानवी प्राकृतिक कारण असले पाहिजे. कोणत्याही घटनेची दैवी चमत्कारिक उगम असणे शक्य नाही. कदाचित हे संभवनीय आहे, घटनेचे वास्तविक कारण सापडत नसेल, परंतु तर तो बुद्धिमान असेल तर कधीतरी एके दिवशी त्याला सापडल्याशिवाय ती राहत नाही. दैवी चमत्कृतीवादाचे खंडन करण्यात भगवान बुद्धाचे तीन हेतू होते. त्यांचा पहिला हेतू होता माणसाला बुद्धिवादी बनविणे. त्यांचा दुसरा हेतू होता माणसाला स्वतंत्रतापूर्वक सत्याचा शोध लावण्यासाठी सिद्ध करणे. त्याचा तिसरा हेतू होता त्याच्या भ्रामक समजुती, माणसाची शोध करण्याची प्रवृत्ती, भारतातून त्याचे उगमस्थान नष्ट करणे. यालाच बुद्ध धम्माचा कम्म सिद्धांत अथवा हेतुवाद म्हणतात. हा हेतुवाद बुद्ध धर्माचा मुख्य सिद्धांत आहे. तो बुद्धिवाद शिकवतो आणि बुद्ध धम्म बुद्धिवादापेक्षा वेगळा नाही. याचं कारण दैव चमत्कृतीची पूजा अधम्म मानली जाते. आणि या ठिकाणी पुन्हा अधम्माची व्याख्या करताना, कारण या पृथ्वीमधले जे बदल होत असतात, काही गोष्टी काळानुरूप बदलत असतात, या ठिकाणी परिवर्तन घडत असते. तर या ठिकाणी भगवान बुद्ध सांगतात की काही त्याला कारण असतं आणि कारणाविना बदल होत नाही. परंतु असं जरी असलं तरी एखाद्या गोष्टीचं जरी कारण नाही सापडलं तरी आपल्याला त्या ठिकाणी तो बदल पाहायला मिळतो. कितीही जर आपण शोध घेतला, त्याचा कितीही बारकाईने जर विचार केला, कितीही जर आत्ममंथन विचार केला तरी त्या गोष्टीचं कारण मात्र सापडत नाही. परंतु या ठिकाणी हेतू पुरस्पर बुद्धिवादी माणसाने ह्या गोष्टीला चमत्कार करून पाहू नये किंवा चमत्कार समजून पाहू नये असं भगवंताला म्हणतात. म्हणून या ठिकाणी भगवंत म्हणतात की आज जरी एखाद्या गोष्टीचं कारण सापडलं नाही तर भविष्यात त्याचं कारण शोध त्याचा कोणीतरी घेईल. म्हणून हा ज्ञान आणि विज्ञानाचा विषय आहे की जोपर्यंत माणूस, एखादा बुद्धिजीवी माणूस त्याचा शोध बोध घेत नाही तोपर्यंत तात्विक दृष्ट्या त्या गोष्टीची व्याख्या दैवी चमत्कृतीवर किंवा देवामुळे हा परिणाम झाला किंवा देवामुळे हा परिणाम बदल घडून आला असं म्हणणे म्हणजे या ठिकाणी अधम्य आहे किंवा योग्य आहे. म्हणून या ठिकाणी चमत्कृतीची पूजा किंवा या ठिकाणी दैववाद मानणे म्हणजे या ठिकाणी अधम्म आहे असं भगवान सांगतात. आणि म्हणून भगवान बुद्धाचे पूर्वज जे काही होते, मक्खाली गोसल किंवा कोणते कोणते जे काही त्या टायमाला ऋषीमुनी होते, त्यांच्या तत्वज्ञानाचा गाभा या ठिकाणी सांगितलेला आहे की त्यांनी सांगितलं की माणसाच्या आवाक्या बाहेर, शक्ती बाहेर त्या प्रकृतीमधले बदल घडत असतात. म्हणून त्या सर्वांच्या पूर्वजाचा अभ्यास केला तरीही भ्रामक समजून माणसाच्या मनामध्ये येऊ नये म्हणून या ठिकाणी भगवान बुद्ध मुख्य सिद्धांत म्हणजे काय? बुद्धिवाद शिकवतात. कारण माणूस हा बुद्धिवादी असला पाहिजे, विचारवंत असला पाहिजे. ईश्वरावर विश्वास हे धर्माचे आवश्यक अंग नव्हे. हे जग कोण निर्माण केले हा एक सर्वसामान्य प्रश्न आहे. हे जग ईश्वराने निर्माण केले आहे काय? ब्राह्मणीय योजनेत या ईश्वराला प्रजापती, ईश्वर, ब्रह्म, महाब्रह्म इत्यादी नावे आहेत. हा ईश्वर कोण आहे आणि तो कसा अस्तित्वात आला या प्रश्नाला तेथे उत्तर नाही. जे लोक ईश्वरावर विश्वास ठेवतात ते त्यांचे वर्णन सर्व शक्तिमान, सर्वव्यापक आणि सर्वज्ञ असे करतात. ईश्वराच्या ठिकाणी काही नैतिक गुण असल्याचेही सांगतात. असे म्हणतात की ईश्वर शिव चांगला कल्याणकारी, न्याय्य आणि दयाळू आहे. भगवान बुद्धाने ईश्वराच्या सृष्टीकर्ता म्हणून स्वीकार केला आहे काय असा प्रश्न आहे. उत्तर आहे नाही, त्याने स्वीकार केला नाही. आणि या ठिकाणी ही पृथ्वी, हे तारे, हे जीव, हे माणूस, हे जे काय सूर्यकुल आहे, मंडळ आहे, याच्या निर्मितीचं कारण या ठिकाणी माणूस ज्या वेळेस साधू संत महंत विचार करतात त्यावेळेस ते काय म्हणतात की पृथ्वी देवाने निर्माण केली. आता त्या देवाचे नाव किती सांगितले तिथं? ईश्वर, ब्रह्मा, प्रजापती असे नाव आहे. कारण या ठिकाणी जर हाच विचार जर केला तर या ठिकाणी प्रत्येक गोष्ट तितक्यावर थांबत नाही, तर ती लांबत जाते. आता लांबत कसे झाले जाते तर या ठिकाणी पृथ्वी कोण निर्माण केली? देवाने. देव कोण निर्माण केला? आता देव समजा प्रजापतीने निर्माण केला. प्रजापती कोण निर्माण केला? माग माग म्हणजे ते त्याचं आकलन होत नाही, माणसाला समजत नाही, कारण याचं मूळ सापडत नाही. कोणत्या ना कोणतीची गोष्टीचा विचार केला तर ती गोष्ट अजूनच कठीण म्हणत जाते. म्हणून या ठिकाणी भगवंत म्हणतात या संस्कारमय जगामध्ये मानव मात्राच्या कल्याणासाठी ईश्वरावर, प्रजापतीवर, ब्रह्मावर ह्या जगाच्या निर्मितीचा कार्यकारण भाव त्यांच्या प्रती आहे असं मानणे म्हणजे या ठिकाणी तो अधर्म आहे. कारण माणसाच्या कल्याणासाठी हे प्रश्न उपयोगी नाहीत. तर माणसाचं कल्याण कशात आहे? तर माणसाचं कल्याण हे माणसाचं कुशल कर्म करण्यात आहे. कारण या ठिकाणी या संस्कारमय जगामध्ये देवाचं अथवा पृथ्वी निर्मितीचं गूढ हे विज्ञानवादी बुद्धिवादी कसोटीवर लावून तोखून पाहिलं तर ही बात व्याख्या वेगळी असू शकते, परंतु या ठिकाणी प्रजापती किंवा ईश्वर किंवा महाब्रह्म असा कोणी निर्माता असेल असे मला वाटत नाही.
स्पष्ट बुद्धाचा या ठिकाणी त्याचं उत्तर काय आहे की ईश्वराचं अस्तित्व भगवान बुद्ध मानित नाही. अशी अनेक कारणे आहेत की ज्याच्यासाठी त्याने ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत मान्य केला नाही. कोणीही ईश्वराला पाहिले नाही, लोक फक्त ईश्वरासंबंधी बोलतात. कारण प्रत्यक्षात ईश्वराला कोणीही पाहिलं नाही. ईश्वर अज्ञात आणि आदर्श आहे. कोणीही असे सिद्ध करू शकत नाही की ईश्वराने हे सर्व जग रचले. जग हे रचलेले नसून विकास पावलेले आहे. ईश्वरावर विश्वास ठेवण्यात काय लाभ आहे? काहीही लाभ नाही. भगवान बुद्ध म्हणतो की ईश्वराधीन धर्म हे कल्पनाश्रित धर्म आहे, म्हणून ईश्वरावर आधारलेला धर्म हा काही उपयोगाचा नाही. त्याचा परिणाम म्हणून केवळ भ्रामक समजुती उत्पन्न होतात. भगवान बुद्धाने हा प्रश्न इथेच सोडलेला नाही, तर त्यांनी या प्रश्नाचे विविध पैलू पाडलेले आहेत. ज्या कारणास्तव त्याने ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत अमान्य केला आहे ते अनेक आहेत. त्याने असा विचार मांडला, ईश्वराच्या अस्तित्वाचा सिद्धांत हा सत्यावर आधारलेला नाही. हा विचार त्याने वासिष्ठ आणि भारद्वाज या दोन ब्राह्मणाबरोबर केलेल्या संभाषणात स्पष्ट केलेला आहे. वासिष्ठ आणि भारद्वाज या दोघांमध्ये मुक्तीचा सत्य मार्ग कोणता व असत्य मार्ग कोणता या संबंधी विवाद उत्पन्न झाला. या समय तथागत आपल्या महान भिक्खू संघासमवेत कोशल जनपदामध्ये विहार करीत होते. तेथे मनसाकत नावाच्या ब्राह्मण गावी अचिरवती नदीच्या तटावरी एका आम्रवनात ते थांबले होते. वासिष्ठ आणि भारद्वाज दोघेही मनसाकत गावात राहत असत. तेव्हा त्यांनी ऐकले तथागत त्यांच्या गावी उतरले आहेत. तेव्हा ते त्यांच्याकडे गेले आणि दोघांनी तथागतासमोर आपला दृष्टिकोन निवेदन केला. भारद्वाज म्हणाला, तरकयाने दाखवलेला मार्ग सरळ आहे, त्यात सरळ मुक्तीचा मार्ग आहे आणि जो कोणी ज्या मार्गाला वागतो त्याला तो मार्ग ब्रह्मसायुज्य मिळवून देतो. वासिष्ठ बोलला, हे गौतम, पुष्कळसे ब्राह्मण पुष्कळसे मार्ग दाखवतात. आर्धायु ब्राह्मण, तैत्तिरीय ब्राह्मण, कंचोक ब्राह्मण, त्याचप्रमाणे बिहुवर्गीय ब्राह्मण हे प्रत्येक जण आपल्या दाखवलेल्या मार्गाने ब्रह्मसायुज्य मिळते असे म्हणतात. आता या ठिकाणी आता तैत्तिरीय ब्राह्मण किंवा या ठिकाणी कंचोक ब्राह्मण, बिहुवर्गीय ब्राह्मण असे काही या ठिकाणी शब्द आलेले आहेत. तर याच्यातला एक भाग मी तुम्हाला समजण्यासाठी सोपा करून सांगतो. कोणता? की तैत्तिरीय ब्राह्मण. आता तैत्तिरीय ब्राह्मण म्हणजे या ठिकाणी.